कुंभ राशीच्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण एक खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. कारण आता वेळ आली आहे त्या क्षणाची, ज्या क्षणाची वाट तुम्ही अनेक जन्मांपासून पाहत होता. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस या तारखेपासून सुरू होणार आहे असा काळ जो तुमचं नशीब, तुमचं जीवन आणि तुमची ओळख सगळं काही बदलून टाकणार आहे. हा काळ आहे एकशे वीस दिवसांचा, पण त्यात घडणारे बदल ते पुढील बारा वर्षाच्या भविष्यावर शिक्का मारणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच मनापासून आवडत असाल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये होय मी कुंभ राशीचा आणि याचा मला अभिमान आहे अशी कमेंट करायला देखील विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता तुम्ही जे होता ते राहणार नाही. तुमचं जुनं आयुष्य, जुने वेदना, जुने संघर्ष सगळं एका क्षणात धुळीत मिसळणार आहे आणि त्या राखेतून उगवणार आहे नवीन कुंभ, जो आकाशासारखा विशाल, समृद्ध समुद्रासारखा खोल आणि विजेसारखा प्रचंड असेल. हे दिवस असतील विस्फोटाचे दिवस. एक एक करून ग्रह, तारे आणि ब्रह्मांड तुमचं नशीब पुन्हा लिहू लागतील. शनी तुमचं कर्म उजागर करेल, गुरु तुमच्या डोळ्यात नवन प्रकाश भरेल आणि राहू केतू तुमचं गुपित सामर्थ्य जागवतील. ही वेळ आहे जेव्हा तुम्हाला सगळ्यांनी ओळखलं जाईल, जेव्हा लपलेलं तेज उघडं होईल, जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणाल, होय हाच माझा काळ आहे. अकरा जानेवारीपासून सुरू होणारा हा एकशे वीस दिवसांचा ब्रह्मांडीय विस्फोट तुमच्या प्रत्येक कर्माचा परिणाम घडवेल, तुमच्या नशिबाचा नवीन अध्याय घडवेल आणि एकदा का हा प्रवास सुरू झाला की त्याला थांबवणं हे कोणालाच शक्य नाहीये. हा आहे कुंभयुगाचा प्रारंभ, तुमच्या आत्म्याचा विस्फोट, तुमच्या नशिबाचा पुनर्जन्म. स्वागत आहे त्या बदलाचा जो थांबवणं शक्य नाही. विस्फोटाची सुरुवात होणार आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. ही केवळ तारीख नाही तर कुंभ राशीच्या नवीन नियतीचा उदय आहे. या दिवशी ब्रह्मांडात एक शक्तिशाली संयोग घडतो. शनी आणि गुरु या दोन ग्रहांचा लाभस्थानावर संयोग साधा नाही. हा म्हणजे कर्मविस्फोट योग, जो तुमच्या भूतकाळात केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचं दैवी उत्तर देणार आहे. आतापर्यंत तुम्ही जे काही सहन केलंय, ज्या अडचणीतून गेलात, ज्या प्रयत्नानंतरही फल मिळालं नाही, त्या सगळ्याचं फळ आता अचानक आणि प्रचंड वेगाने परत येऊ लागले.
जणू काही ब्रह्मांड स्वतः तुम्हाला म्हणतंय, तुझा काळ सुरू झाला आहे. जानेवारीपासून सुरू होणारे पहिले तीस दिवस म्हणजे कुंभ राशीच्या नशिबाचा विस्फोट दरवाजा. ग्रहांची रचना तुमच्या बाजूने फिरू लागते. शनी तुम्हाला मेहनतीचं फळ देतो, गुरु तुमच्या बुद्धीला दिशा देतो आणि सूर्य तुम्हाला आत्मविश्वास देतो. या काळात तुम्ही आतून वेगळंच जाणवायला लागेल. मनात एक विचित्र शांती आणि एकाच वेळी आग पेटल्यासारखी ऊर्जा. हीच तर कर्मविस्फोटाची सुरुवात आहे. जानेवारी ते फेब्रुवारी या काळात काय घडेल? सगळ्यात पहिले नोकरी आणि व्यवसायात उंच भरारी. अनेक वर्षांपासून बढतीची वाट पाहत होते, ज्यांना आपली किंमत कधीच ओळखली गेली नाही त्यांच्या नावाचं आता कौतुक होऊ लागेल. वरिष्ठ मंडळी तुमच्याकडे लक्ष देऊ लागतील. काहींना अचानक नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा स्थानांतर मिळू शकतं आणि तेही तुमच्या स्वप्नांच्या दिशेने. व्यावसायिकांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येतोय बरं का. गुरु तुमच्या सातव्या दृष्टिकोनातून व्यावसायिक संबंध वाढवतो. नवीन संपर्क, नवीन ग्राहक आणि नव्या कल्पना तुमच्याकडे येतील. अडकलेले प्रोजेक्ट्स किंवा कंत्राट अचानक मंजूर होऊ शकतात. अगदी दीर्घकाळ थांबलेले पेमेंट्स देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकतात. यानंतर आहे आर्थिक क्षेत्रात नवीन उंची. अडकलेला पैसा हे दोन शब्द जे कुंभ राशीसाठी त्रासदायक ठरले होते ते आता इतिहास होणार आहे. अकरा जानेवारी नंतर ग्रह तुमच्या धनस्थानावर लाभाचा वर्षाव करणार आहे. अनपेक्षित ठिकाणाहून पैसे मिळेल. कधी जुनं कर्ज वसूल होईल असं कधी काही गुंतवणुकीवर मोठा परतावा मिळेल. तुम्ही ज्या ठिकाणी हात घालाल ना तिथे फक्त आणि फक्त नशीब साथ देईल बरं का. मी प्रयत्न करतो पण काहीच होत नाही ही भावना आता कायमची संपणार आहे. यानंतर तिसरा पॉइंट आहे तो म्हणजे मालमत्ता, वाहन आणि स्थिरतेचा योग या काळात तुमच्या येणार आहे. कुंभ राशीच्या आयुष्यात स्थिरता हा शब्द क्वचित टिकतो, पण या काळात स्थैर्य स्वतःहून तुमच्याकडे येईल. घर, फ्लॅट, जमिनी किंवा वाहन खरेदीची संधी निर्माण होईल. जे लोक स्वतः घर हवं आहे म्हणून आतापर्यंत थांबले होते त्यांच्यासाठी ही वेळ परिपूर्ण आहे. गुरुचा प्रभाव तुमच्या चतुर्थ स्थानावर सकारात्मक आहे, म्हणून घरगुती वातावरणातही शांतता आणि समाधान वाढेल. कुटुंबामध्ये एकता, आनंद आणि नवीन सुरुवात होईल. परदेश संबंधित कामामध्ये गती. राहूचा प्रभाव तुम्हाला विदेशाशी जोडणाऱ्या दारांकडे नेईल. ज्यांनी परदेश शिक्षण, नोकरी किंवा व्यापारासाठी अर्ज केले आहे त्यांना यशाची हिरवा झेंडा दिसू लागेल. अडकलेला विजा, प्रोजेक्ट्स किंवा कागदपत्र मंजूर होतील. काहींसाठी ही वेळ परदेशात स्थायिक होण्याची पण आहे, तर काहींसाठी परदेशातून मोठं आर्थिक लाभाचं पत्र देखील मिळणार आहे.
यानंतर आहे आत्मविश्वास आणि ओळख यांचा विस्फोट. हा काळ तुम्हाला स्वतःबद्दल नव्याने विचार करायला लावेल. तुमच्या डोळ्यात नवीन तेज येईल, मनात नवीन बळ आणि स्वतः विश्वास निर्माण होईल. लोक तुमचं नाव घेऊन बोलू लागतील. हा बदल आहे असा सगळ्यांना वाटेल, कारण हो, तुम्ही खरोखर बदललेले असाल. ही वेळ आहे ती ज्यावेळी तुमचं जुनं रूप संपेल आणि नवीन व्यक्तिमत्व जन्म घेईल. कुंभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, अकरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पासून सुरू होणारा हा पहिला विस्फोट म्हणजे ब्रह्मांडाने दिलेला पहिला इशारा आहे. आता थांबू नका, आता मागे वळू नका. या तारखेपासून तुमच्या प्रत्येक निर्णयात, प्रत्येक पावलात दैवी हात स्वतः साथ देणार आहे. कारण हा काळ आहे कर्मविस्फोटाचा आरंभ आणि एकदा हा विस्फोट सुरू झाला की त्याचा प्रकाश वर्षानुवर्ष तुमच्या नशिबात चमकत राहील. परिवर्तनाचा मध्यभाग बघूया. तो आहे फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. हा भाग विस्फोटाच्या काळाचा मध्यबिंदू आहे, जिथून कुंभ राशीच्या जीवनात आध्यात्मिक जागृती, मानसिक क्रांती आणि जीवनाचा नवा दृष्टिकोन येतो. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा काळ म्हणजे कुंभ राशीसाठी ब्रह्मांडाचा मध्यबिंदू. अकरा जानेवारीपासून सुरू झालेला विस्फोटाचा प्रकाश आता पूर्ण तेजात झळकतोय. हे दिवस तुमच्या आयुष्याचा नवा अर्थ घडवतील, नवा मार्ग देखील दाखवतील आणि तुम्हाला स्वतःच्या गूढ शक्तीशी जोडतील. हा काळ आहे परिवर्तनाचा मध्य, जिथं जुनं आयुष्य विरतंय आणि नवी स्वरूप जन्म घेतंय. त्यानंतर पहिला पॉइंट आहे आध्यात्मिक जागृती आणि अंतर्ज्ञानाचा विस्फोट. कुंभ राशीचे लोक आता आध्यात्मिक ऊर्जेशी जोडायला लागतील. तुमचं अंतर्ज्ञान, तुमचं सहावं इंद्रिय अतिशय तीव्र होईल. जे लोक भविष्यकाळात काय होणार आहे हे ओळखू शकत नव्हते, ते आता घटना घडण्याआधीच त्याची जाणीव करू लागतील. तुम्हाला स्वप्नातून, संकेतातून, योगायोगातून ब्रह्मांड संवाद साधू लागेल. काहींना त्यांच्या जीवनातील आध्यात्मिक गुरु भेटतील, तर काहींना ध्यान, जप, मंत्र किंवा पूजा यांना अनपेक्षितपणे आकर्षण वाढेल. हा काळ म्हणजे आत्म्याचा आरसा, जिथं तुम्ही स्वतःकडे पाहाल आणि जाणाल की तुम्ही फक्त माणूस नाही, तर तुम्ही एक ऊर्जा आहात जी परिवर्तनासाठी पृथ्वीवर आली आहे. यानंतर आहे वैयक्तिक ओळख आणि नातेसंबंधामध्ये उलथापालथ. परिवर्तनाचा मध्य म्हणजे भावनिक कसोटीची वेळ. काही नातेसंबंध जे आजवर तुमच्या आयुष्याचा भाग होते, ते आता आपोआप तुटतील. ज्यांचं तुम्हाला सोबत राहणं भाग्य होतं ते राहतील आणि ज्यांचं अस्तित्व केवळ तुमचं धैर्य तपासण्यासाठी होतं ते दूर जातील.
तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुम्हाला अडवण्यासाठी आले होते, तर काहींना तुमचं भविष्य घडवण्यासाठी हात दिला होता. या काळात मन दुखेल, पण त्याचवेळी एक अजब हलकेपणा येईल. जणू भार उतरला आहे. प्रेमसंबंधात नवा प्रवास सुरू होऊ शकतो. अनेक कुंभ राशीच्या मित्रांनो, त्यांच्या खऱ्या खोल सोलमेटचा संकेत मिळू शकतो. नातेसंबंध आता भावनांवर नव्हे, तर आध्यात्मिक जोडणीवर उभे राहतील. यानंतर आहे करिअर आणि व्यवसायातील नवीन मोड. फेब्रुवारी हा महिनाच वेगळा वास घेऊन येतो. मी काय करतोय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या काळात मिळेल. गुरु तुमच्या दशमस्थानावर प्रकाश टाकेल आणि अचानक तुम्हाला आपल्या जीवनाच्या ध्येयाची जाणीव होईल. काही जण नोकरी बदलतील, काही स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, काही नवीन तंत्रज्ञान, कला किंवा शिक्षणात गुंततील. ही वेळ आहे स्वतःच्या मार्गावर उभं राहण्याची. तुमचा आत्मविश्वास, तुमचा आवाज, तुमचा निर्णय हेच आता तुमचं भविष्य ठरवणार आहे. जे लोक दीर्घकाळासाठी काहीतरी तयार करत होते, जसं की पुस्तक, प्रोजेक्ट, म्युझियम किंवा स्वतःचं चॅनल, त्यांचं काम अचानक प्रकाश झोतात येईल. लोक तुम्हाला ओळखू लागतील आणि म्हणतील, अरे हा तर तोच आहे ना जो आधी खूप शांत होता. यानंतर आहे धनलाभ आणि दैवी संरक्षण. कुंभ राशीच्या आयुष्यात धनलाभ आता केवळ नशिबाने नाही, तर कर्माने येतो. तुमच्या पूर्वकर्माचं फळ आता रोख रकमेत, संधीमध्ये आणि बळात परत येईल. व्यावसायिक लोकांना अप्रत्याशित कॉन्ट्रॅक्ट मिळतील. काहींना जुनी गुंतवणूक दुप्पट परत मिळेल. ज्यांना अडचणी होता त्यांना अचानक देवाने हात लावल्यासारखं वाटेल. या काळात तुम्ही कितीही संकटात असला तरी काहीतरी अदृश्य शक्ती तुम्हाला खाली पडू देणार नाही. हे दैवी संरक्षण आहे जे फक्त त्या लोकांना मिळतं ज्यांचं कर्म शुद्ध आणि हेतू हा निस्वार्थ असतो. यानंतर आहे मनोबल आणि आरोग्यात नवा तेज. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये तुमचं मनोबल कमालीचं वाढणार आहे. ज्यांना थकवा, नैराश्य किंवा अनिश्चितता वाटत होती त्यांना नव्या उत्साहाची लहर जाणवेल. शरीर हलकं, मन स्थिर आणि विचार तीव्र होतील. हा काळ आहे ध्यान, योग आणि आरोग्य सुधारण्यासाठी आदर्श. जर तुम्ही या काळात आत्मशिस्त राखली तर पुढील दशक तुमचं सोनं होईल. कुंभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, फेब्रुवारी म्हणजे तुमच्या जनजागृतीचा महिमा. ही वेळ आहे स्वतःच्या प्रकाशाला ओळखण्याची, स्वतःच्या सत्याशी एकरूप होण्याची. अकरा जानेवारीला जो विस्फोट सुरू झालाय तो आता हृदय, मन आणि आत्मा यात उमलतोय.
तुमचं ब्रह्मांड बदलतंय आणि तुम्ही त्याच्या मध्यभागी आहात. आता येतोय अंतिम विस्फोट. तो अंतिम विस्फोट आहे मार्च ते अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस. मार्च दोन हजार सव्वीस ब्रह्मांड आता पूर्ण वेगात काम करतंय. अकरा जानेवारीला सुरू झालेला परिवर्तनाचा प्रवाह आता आपल्या शिखरावर पोहोचतोय. ही वेळ आहे अंतिम विस्फोटाची, ज्यात सगळं काही चांगलं किंवा वाईट पूर्णपणे स्पष्ट होईल. या काळात कुंभ राशीच्या आयुष्यातील प्रत्येक ग्रह जागृत होतो. शनी, गुरु, राहू आणि केतू चारही दिशांना ऊर्जा तुमच्याकडे येते. हा काळ म्हणजे ब्रह्मांडीय न्यायाचा, कर्माच्या परिपूर्ण तोलाचा क्षण आहे. पहिलं म्हणजे नियतीचा शिखरबिंदू, कर्माचं अंतिम फळ. मार्चच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला जाणवेल की काहीतरी मोठं घडतंय. अनेक वर्षांची मेहनत आता अखेर आपलं फळ दाखवते. ज्यांना अंधार वाटत होता त्यांच्यासाठी आता प्रकाश सुरू होतोय. काही कुंभ राशींना या काळात प्रचंड यश, मोठी संधी किंवा आयुष्य बदलणारा निर्णय घेतो. नोकरीत दीर्घ प्रतीक्षेनंतर बढती मिळते, व्यवसायात मोठी डील हाती लागते किंवा अनेक वर्ष अडकलेलं प्रकरण एका रात्रीत सुटतं. हा काळ म्हणजे कर्माचा सुवर्ण परिणाम. ब्रह्मांड आता म्हणतंय, तू जे पेरलंय ते आता फळाला आलंय. दुसरं आहे म्हणजे बृहस्पती शनी आणि राहू कुंभ यांचा संयोग, ब्रह्मांडीय टक्कर. मार्च उत्तर मार्चच्या उत्तरार्धात बृहस्पती आणि शनी यांचा प्रभाव राहू कुंभ अक्षावर येतो. हा संयोग अत्यंत दुर्मिळ आहे, शतकातून एकदाच घडणारा. हा योग तुम्हाला दोन गोष्टी देतो. एक, प्रचंड शक्ती. दोन, अंतिम परीक्षा. तुमच्या जीवनात घडणाऱ्या या घटनांचा वेग अचानक वाढतो. अचानक तुम्ही निर्णय घेता, अनपेक्षित भेटी, जुने प्रश्न सुटतात आणि काही वेळा अनपेक्षित धक्के देखील. पण लक्षात ठेवा, हे सगळं तुमचं शुद्धीकरण आहे. शनी तुम्हाला आता परीक्षेतून पार करत आहे, जेणेकरून तुम्ही पुढील दशकासाठी तयार व्हाल. या काळात जे काही तुटतंय ते तुम्हाला मुक्त करतंय, जे काही संपतंय ते पुढचं नवीन बीज पेरतंय, ते प्रत्यक्षात तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवतंय. यानंतर आहे तिसरा पॉइंट, दैवी उत्थान, आत्मविश्वासाचा सर्वोच्च क्षण.
मार्चच्या शेवटच्या आठवड्यात तुम्ही स्वतःत बदल पाहाल. ज्यांना आधी दुर्बल वाटत होतं ते आता अजेय होतील. तुमच्या डोळ्यात आत्मविश्वासाचा ज्वालामुखी पेटलेला असेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील, तुमचं मत ऐकतील आणि अनेक ठिकाणी तुम्ही नेतृत्वाच्या भूमिकेत दिसाल. हा काळ म्हणजे तुमच्या सिंहासनावर परतण्याचा क्षण. कुंभ राशीला ब्रह्मांड पुन्हा त्यांचं स्थान देतंय. आता तुम्ही फक्त प्रवासी नाही, तर तुम्ही मार्गदर्शक देखील आहात. यानंतर पुढचा पॉइंट आहे मोठे निर्णय आणि जीवनाचा नवा मार्ग. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जीवन तुम्हाला एका चौकात उभं करेल. इथं तुम्हाला एक मोठा निर्णय घ्यावा लागेल. तो नोकरी असेल, करिअर, विवाह, स्थलांतर किंवा एखाद्या जुन्या स्वप्नाबद्दल असू शकतो. हा निर्णय तुमच्या पुढच्या दशकाचं नशीब ठरवणार. म्हणून घाबरू नका, कारण तुमच्या मनात जे योग्य वाटतंय तेच ब्रह्मांडाचं उत्तर आहे. ज्यांना परदेशात जायचं आहे, ज्यांना योग्य दिशा मिळेल, ज्यांना विवाह किंवा प्रेमात स्थैर्य हवं आहे त्यांना योग्य व्यक्ती भेटेल आणि ज्यांना आयुष्यात काहीतरी वेगळं करायचं आहे त्यांच्यासाठी हा काळ आरंभाचा क्षण आहे. त्याच म्हणजे म्हणजे बघूया की अकरा मार्च सॉरी पाचवा पॉईंट जो आहे तो आहे अकरा एप्रिल दोन हजार सव्वीसच्या नव्या युगाचा सूर्योदय आहे. अकरा एप्रिल हा दिवस म्हणजे विस्फोटाचा शेवट नव्हे, तर नवीन युग सुरू होण्याचा दिवस. या दिवशी तुमचं जीवन, तुमचं मन आणि तुमचं भविष्य एका नव्या ऊर्जेने भरून जाईल. शनी आता स्थैर्य देतो, गुरु तुम्हाला योग्य मार्गावर नेत राहतो आणि राहू तुम्हाला गूढ यशाच्या दिशेने ढकलतो. तुमचं जुनं रूप मागे राहतं, तुम्ही आता नवीन कुंभ झाला आहात, जो आत्मविश्वासाने चालतो, जो आपल्याला नियतीचा स्वामी आहे, जो ब्रह्मांडाशी एक रूप झालाय. कुंभ राशीच्या मित्रांनो, अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू झालेलं ब्रह्मांडीय वादळ आता संपलंय, पण त्याने तुम्हाला नवीन जीवन, नवीन ओळख आणि नवीन युग दिलं आहे. हा काळ तुमच्या पुनर्जन्माचा होता. आता तुम्ही जसं विचाराल तसंच घडेल, जसं ठरवाल तसं मिळेल, कारण आता तुम्ही स्वतःच तुमच्या नियतीचे निर्माता आहात. स्वागत आहे त्या कुंभयुगाचं ज्याचं नाव तारकांसारखं चमकेल आणि ब्रह्मांड सुद्धा म्हणेल, हा आहे खरा विस्फोट जो थांबवणं शक्य नाहीये. कुंभ राशीच्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, हा काळ तुम्हाला घडवण्यासाठी आला आहे.
तोडण्यासाठी नाही. अकरा जानेवारीपासून सुरू झालेला कर्मविस्फोट हा फक्त ग्रहांचा खेळ नाही, तो तुमच्या आत्म्याचा पुनर्जन्म आहे. या एक एकशे वीस दिवसात जे काही घडेल ते तुम्हाला तुमच्या खऱ्या शक्तीकडे नेईल. काहींसाठी हा काळ वेदनेचा असेल, काहींसाठी विजयाचा, पण प्रत्येकासाठी तो परिवर्तनाचा हा असेलच. शनी तुमचं कर्म परत देईल, गुरु तुमच्या मार्गात प्रकाश आणेल आणि ब्रह्मांड तुमचं नशीब नव्याने लिहील. आता फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे थांबू नका. विश्वास ठेवा, जे काही घडतंय ते तुमच्या चांगल्यासाठी आहे. ज्यांनी संयम, श्रद्धा आणि परिश्रम याचा मार्ग धरला ते पुढील बारा वर्ष तेजाने झळकतील. कुंभ राशीच्या लोकांचा हा विस्फोट फक्त वैयक्तिक नाही, तर तो युग परिवर्तन आहे. अकरा एप्रिल रोजी अकरा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी जेव्हा हा विस्फोट पूर्ण होईल तेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, हे तर मी बनण्यासाठीच आलो होतो. ब्रह्मांडाने तुम्हाला निवडलं आहे. आता तुमचं काम आहे स्वतःवर विश्वास ठेवणं, तुमच्या कृतीतून त्या शक्तीला जिवंत करणं. हा आहे कुंभयुगाचा आरंभ. तुमच्या अंतर्मनाचा विस्फोट, नवा अध्याय, नवीन तेज, नवं भाग्य. बदल सुरू झाला आहे, आता त्याला थांबवणं कोणाला शक्य नाहीये. त्याचबरोबर तुम्हीही कुंभ राशीचे असाल तर हा बदल स्वीकारायला तयार व्हा आणि कमेंटमध्ये होय मी कुंभ राशीचा आणि बदल स्वीकारण्यासाठी तयार आहे अशी कमेंट नक्की करा. भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. Thank you.